ठाकरेंच्या युतीमुळे विरोधकांचे शनी शिंगणापूर. उद्धव राज एकत्र आल्यामुळे विरोधकांचे शनी शिंगणापूर झाले आहे. त्यांचे राजकारणाचे काय होईल ते होत, मराठी माणूस मुंबईकर नक्कीच एकवटला आहे. ठाकरे पवारांनी ज्यांना वगळण्याचे ठरविले होते त्यांनाच ह्या मंडळींनी आयात करून आपल्या मांडीवर घेतले आहे. कारण पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना सतरंजा उचलायला लाव लावतात आणि आयतोबांना मांडीवर घेतात. त्यामुळे त्यांनी पक्ष कार्यालयांची शनी शिंगणापूरच्या घरांसारखी अवस्था केली आहे. कुणी येवो, पक्ष कार्यालयाचे दरवाजे सताळ उघडे ठेवले आहेत. द दरवाजा लावण्याचे ते नावच घेत नाहीत. जो कोणी दुसऱ्या पक्षाचा येईल त्यांना आपल्या कळपात घेत आहेत. निष्ठा एका रात्रीत कधीच बदलत नाही. तुमच्या नेत्यांवर तुमची श्रद्धा जरूर आहे, त्यांना इतिहास आहे काय? इतरांनी का ठेवावी? ठाकरे पवारांवर त्यांच्या नेत्या कार्यकर्त्यांचे अतोनात प्रेम होते, आजही आहे. मातोश्री व बारामतीवर सुद्धा लोकांचे अतोनात प्रेम आज सुद्धा आहे. ते भीतीसाठी जाऊ शकतात, पण शिवसेना राष्ट्रवादी सोडू शकत नाहीत. आजही कोर्ट काहीही म्हणत असले तरी ठाकरे व पवारांनी पार्टी आपल्याच लोकांसाठी सोडली आहे. सत्तेच्या लालसेपोटी भाजपने शनी शिंगणापूर करून टाकले आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.